Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
सद्यस्थितीत नगर शहरातील पोलीस प्रशासनाच्या कामकाजाबाबत अनेक गंभीर तक्रारी प्राप्त होत असून काही पोलीस अधिकारी राजकीय दबावाखाली कार्य करत असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. यामुळे कायदा सुव्यवस्था ढासळण्याचा धोका निर्माण झाला असून नागरिकांचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास डळमळीत होत आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांच्याविरुद्ध काही दिवसांपूर्वी एका खोट्या बलात्कार प्रकरणाची नोंद करण्यात आली होती. याच पद्धतीने आता दिवंगत माजी मंत्री व शिवसेना उपनेते अनिल भैया राठोड यांचे सुपुत्र विक्रम राठोड यांच्यावर देखील कोणतीही प्राथमिक चौकशी न करता ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हे प्रकरण अत्यंत संशयास्पद असून सदर घटनेतील फिर्यादी हा राजकीय पाठबळ असलेल्या गटाशी संबंधित असल्याची माहिती आहे. याच व्यक्तीने शहरातील सुभाष चौक येथे जाणीवपूर्वक गोंधळ निर्माण केला होता. यावेळी पोलीसही घटनास्थळी उपस्थित होते. या पार्श्वभूमीवर असे दिसून येते की विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांविरोधात मुद्दामून खोटे गुन्हे नोंदवले जात आहे, तर प्रत्यक्ष गोंधळ घालणाऱ्यांवर कारवाई केली जात नाही. अशा प्रकारची निवडक पक्षपाती आणि राजकीय प्रेरित भूमिका पोलीस दलाच्या प्रतिमेसाठी घातक असून लोकशाही मूल्यांनाही बाधा पोहोचवणारी आहे. त्यामुळे आपणास विनंती आहे की वरील दोन्ही प्रकरणांची सखोल आणि निपक्ष चौकशी करावी. संबंधित प्रकरणातील संपूर्ण अहवाल मान्यवर गृह विभागात सादर करावा. खोटे गुन्हे नोंदवण्यास जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर योग्य ती शिस्तभंगात्मक कारवाई व्हावी. तसेच भविष्यात कोणत्याही राजकीय दबावाविना कार्य करण्याचे निर्देश सर्व पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात यावेत. पोलीस प्रशासनाने कायदा व सुव्यवस्थेचे रक्षण करणे अपेक्षित असते, परंतु जर पोलीस दत्तपक्षीय आणि अन्यायकारक भूमिकेत आढळले तर त्याचा परिणाम पेठ जनतेच्या सुरक्षेवर व लोकशाही यंत्रणेवर होतो. आपण या गंभीर प्रकरणात तातडीने योग्य ती कारवाई कराल अशी अपेक्षा आहे.
काल साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती, त्या जयंतीच्या निमित्ताने नेताजी सुभाष चौकामध्ये हे अनेक वर्षापासून जी परंपरा आहे, माजी आमदार कैलासवासी अनिल भैया राठोड आमपासून जी परंपरा आहे, त्या चौकातून जाणाऱ्या प्रत्येक मिरवणुकीचं स्वागत त्या ठिकाणी केलं जात असतं. त्याच पद्धतीने काल त्यांचे चिरंजीव शिवसेनेचे राज्याचे युवकांचे नेते विक्रम राठोड यांनीसुद्धा त्या परंपरेनुसार प्रत्येकाचा मिरवणुकीचं स्वागत करण्याचं काम चालू असताना ठिकाणी चौकात आल्यानंतर काही राजकीय नेते मंडळींचं गाणं त्या एका डीजे समोर लावलं असताना त्यांनी त्या डीजेवाल्याला सांगण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं गाणं वाजलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर तुम्ही राजकीय नेत्याचं गाणं वाजू नका. त्यामुळं थोड्या फार प्रमाणात तो डीजे बंद करण्यात आला. काही पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी तो जमावसुद्धा पांगवला. पण रात्री काही ॲट्रॉसिटीसारखा गुन्हासुद्धा या ठिकाणी दाखल केलेला आहे. चुकीच्या पद्धतीने गुन्हा आहे, कारण त्यामध्ये कुठल्याही